राजकीय रंग दिलेल्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या त्रैवार्षिक निवडणुकीत विरोधी असलेल्या स्पोर्टिंग क्लब पॅनलने 9पैकी 5 जागांवरती सरळशी मिळवत आपल्या गतपराभवाची परतफेड केली आहे. स्पोर्टिंग क्लब कमिटीची यंदाची निवडणुकीला शिवसेना शिंदे गट विरुद्ध भाजप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आघाडी असा राजकीय रंग दिला गेला. त्यामुळे तमाम ठाणेकरांचे 100 वर्ष जुन्या असलेल्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या निवडणुकीकडे लक्ष लागले होते. अटीतटीच्या या निवडणुकीत स्पोर्टिंग क्लब पॅनलचे माजी परिवहन सभापती विलास जोशी, माजी शिक्षण समिती सभापती विकास रेपाळे, ॲडव्होकेट कैलास देवल, श्रावण तावडे, किरण साळगावकर निवडून आलेले आहेत. तर मावळत्या कार्यकारिणीतील माजी अध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी, सचिव दिलीप धुमाळ, अतुल फणसे व डॉक्टर योगेश महाजन यांनी आपल्या जागा कायम राखल्या आहेत. स्पोर्टिंग क्लब कमिटी ही ठाण्यातील क्रिकेट खेळातील अग्रगण्य संस्था आहे. ठाण्याच्या क्रिकेटमध्ये संस्थेचे भरीव योगदान आहे. पुढील वाटचालीत विरोधकांनाही बरोबर घेऊन ठाण्याचे क्रिकेट व सेंट्रल मैदानाच्या विकासासाठी आपण काम करणार असल्याचं स्पोर्टिंग क्लब पॅनलचे प्रमुख उमेदवार विकास रेपाळे यांनी यावेळी सांगितलं.
काल आमच्या स्पोर्टिंग क्लब कमिटीचा निवडणूक पार पडली. 101 वर्षाचा इतिहास असलेला हा ठाण्यातला सगळ्यात जुना क्लब आहे आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनशी देखील हा संलग्न असलेला असा क्लब आहे. आदरणीय विलास जोशी काका, ॲडव्होकेट कैलास देवल, किरण साळगावकर, भाई तावडे, मनोज यादव, प्रफुल्ल वैद्य, सतीश नाचणे, जितेंद्र मेहता असे आम्ही टोटल नऊ जणं स्पोर्टिंग क्लब पॅनलच्या नावाखाली ही निवडणूक लढवली. आमच्या काही लोकांचा अगदी निसटता पराभव, एका मताने आमचे एक उमेदवार पडलेत. आमचे 5 उमेदवार हे या ठिकाणी निवडून आले. मागच्या वेळेला आम्ही 4 होतो, ते 5 होते. आणि मला असं वाटतं की सेंट्रल मैदान हे ठाणे शहरातलं एकमेव असं मैदान आहे की या मैदानावरती क्रिकेटचं हे खेळलं जातं आणि या मैदानाचा विकास, या क्लबचा विकास ठाणे शहरामध्ये जो काही स्पोर्ट्सला चालना देण्याकरता हे स्पोर्टिंगचा एक प्लॅटफॉर्म हा खूप मोठा ठरणार आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या सगळ्या सभासदांनी आम्हाला मतदान केलं. माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब, संजीव नाईकजी, याचबरोबर नजीब मुल्लाजी, आदरणीय आमदार संजय केळकरजी, निरंजन डावखरेजी, हे सगळेच आमच्या क्लबचे सन्माननीय सदस्य आहेत. अनेक बिझनेसमन्स आहेत, अनेक मोठी मोठी लोकं या क्लबचे सदस्य आहेत. या सगळ्यांनीच काल मतदान केलं. 158पैकी 147 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला आणि त्याच्यामध्ये आम्ही 5 जण ही निवडून आलेलो आहोत.
मग ठाणे शहरातील स्पोर्ट्सचा जास्तीत जास्त विकास व्हावा आणि सेंट्रल मैदानाचा देखील कायापालट व्हावा. दादोजी कोंडदेवचा कायापालट आपण बघितला आहे, त्याच धर्तीवरती सेंट्रल मैदानाचा देखील कायापालट व्हावा. या ठिकाणी आमच्याकडे इतर देखील ॲक्टिव्हिटीज होतात, त्याचा देखील चांगल्या पद्धतीने कसं करता येईल याचं आम्ही कटिबद्ध आहोत. आणि स्पोर्टिंग क्लबची निवडणूक ही तुम्ही सगळ्यांनी बघितलेलीच आहे.
मला माहिती आहे, गेले 40 वर्षांपासून धर्मवीर दिघे साहेब असल्यापासूनचा निवडणूक हा माझा आवडीचा विषय आहे आणि निवडणूक कशी जिंकायची याची स्ट्रॅटेजी तयार करावी लागते. आमचे सर्व मंडळी जी आहेत निवडून आलेली आणि काही एक दोन मतांनी ज्यांचा पराभव झाला त्यांचं पण तुम्ही बघितलं असेल की गेल्या वेळच्या निवडणुकीचं झालेलं मतदान कसं होतं, यावेळेला कोणाकोणाला भेटलं पाहिजे, कशा रीतीने ते केलं पाहिजे, यासंबंधी सर्व जी स्ट्रॅटेजी असते निवडणुकीची ती आखली गेली होती आणि त्याचा परिपाक म्हणून आमचे सदस्य जे पॅनलचे होते ते निवडून आलेले आहेत. आमचं जे पॅनल आहे निवडून आलेलं जी टीम आहे त्याच्यामध्ये क्रिकेट खेळणारे खेळाडू आहेत, ज्यांना ॲडमिनिस्ट्रेशनचा अनुभव आहे ते आहेत, वकील आहेत आणि मुख्य म्हणजे कोऑप्शन जो भाग असतो दोन, ते कोऑप्शन पण जे करणार आहोत ते पण असेच अनुभव असलेले, व्यवसायाचा ज्यांना अनुभव आहे आणि जे चांगले खेळाडू आहेत ते असे लोक घेतले म्हणजे हा खेळाचा विकास जो आहे, विकासजींना जो अपेक्षित विकास आहे तो आम्ही इथे निश्चितपणे घडवून दाखवू आणि ठाणेकरांना एक चांगलं चित्र दिसेल की सेंट्रल मैदान जे आहे ते कशा रीतीने आता पूर्वीपेक्षा अधिक चांगलं झालेलं आहे.